CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज जोगेश्वरी M S E B सबस्टेशन येथे रांजणगाव, कमळापूर व जोगेश्वरी या गावातील लोकप्रतिनिधी व प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून ताळाठोक आंदोलन करण्यात आलं. या भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वारंवार वीज खंडित होत असून यामुळे व्यावसायिक, कामगार, व्यापारी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा तक्रार देऊनही एम एस सी बीकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे आज एम एस सी बी कार्यालयाला टाळा ठोकण्यात आला. येणाऱ्या वीस दिवसात विजेची समस्या दूर करण्यात येईल असे लेखी आश्वासन एम एस ई बी सहाय्यक अभियंता यांच्याकडून घेतले. यावेळी उपस्थित माझे सहकारी मित्र माननीय सरपंच प्रवीण दुबिले, माननीय सरपंच अमोल लोहकरे, माननीय सरपंच गजानन बोंबले, कैलास हिवाळे, नागराज पाटील साहेब, पप्पू निकम, शरद खिल्लारे, सुशांत चौधरी व इतर सर्व सहकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी राजेश केंधडे, जोगेश्वरी M I D C, Walunj.
नाही ना.
बरं, माझं काय म्हणणं आहे, लेखी दिल्यापेक्षा एवढं तर सांगू शकता ना, लाईट सुरळीत होणार, एक महिन्यात शंभर टक्के चालू होणार, बस.
तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना बोला ना. ऐका ना. ते माझ्या हातातच नाही म्हणजे.
याच्यावर काही प्रॉब्लेम आहे का?
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, महावितरण मुर्दाबाद. या जोगेश्वरी परिसराला अंधारात ठेवणाऱ्या महावितरणचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या जोगेश्वरी परिसराला अंधारात ठेवणाऱ्या महावितरणचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.